क्रांतिकारी जय भीम. आज आपण शिवनी भुसणी या ठिकाणी आलेलो आहोत. गावठाण जमिनीची मोजणी करण्यासाठी या ठिकाणी औसा तालुक्याचे किंवा औसा ऑफिसचे मोजणीदार कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व जे ज्यांची जमीन आहे किंवा ज्यांचा जागा आहे असे लोकही या ठिकाणी आलेले आहेत, ग्रामसेवक आलेले आहेत. परंतु या ठिकाणी मोजणीसाठी अडथळे येत आहेत आणि या देशामध्ये S C S T O B C मायनॉरिटीच्या जागा हडपणे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणे, त्यांच्यावर खून बलात्कार या गोष्टी करणे, या गोष्टी काय आपल्या देशामध्ये नवीन राहिलेल्या नाहीत आणि त्यामुळे नवल वाटायची गरज नाही. तर सर गावठाणची जागा, सरकारी मोजणीची जागा, या सरकारी मोजणीच्या जागेमध्ये जर कुणी अडथळा आणत असेल तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे सांग?
कसं आहे सर, आपले जर ह्यांचं जर ह्यांचं जे आहे का तुमचा जर ताबा असेल तर आपण मोजणी स्पष्टपणे करू शकता सर.
हा
हे कोणी अडथळा आपण त्याचा आपला काही संबंध नाही.
नाही नाही ताबा याच्या गावठाण जमिनीवर ताबा आहे का?
ऐकू नका सर, कुणाचा आमच्याकडे फक्त रेकॉर्ड आहे, फक्त हिचा नकाशा तयार झाला सर.
तुमच्याकडे रेकॉर्ड आहे का ताबा आहे म्हणून? तुमच्याकडे त्यांचं नाही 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 ताबा आहे म्हणून रेकॉर्ड आहे का?
ताबा आहे म्हणून काय रेकॉर्ड तुमच्याकडे? तुमच्याकडे रेकॉर्ड आहे का?
ग्रामसेवक सर, ग्राम बनसोडे सर,
नाही, नका नकाशावर नोंद आहे.
कोर्टानं सांगितलं तुम्हाला की जमीन खचून खा म्हणून.
नकाशावर महारवाडा आणि गावठाण पण नोंद आहे.
मला नाही त्यांना विचारा नाही, मला फक्त मी
सर एक मिनिट या ठिकाणी
सांगायला मग मी
मी सांगालो ना, आमचा नाही म्हणणं.
या ठिकाणी नाही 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 एक मिनिट थांबा. या गावठाण जागेवर कुणाचा ताबा आहे म्हणून असं रेकॉर्ड आहे का तुमच्याकडे? नमुना नंबर तुमचे जे आहेत वेगवेगळे रेकॉर्ड असतात त्याच्यामध्ये आहे का?
नाही, रेकॉर्डला नाही, रेकॉर्डला कोणाचा ताबा नाही.
मग नसेल तर इथं कसं काय कोणा अडचण ही करू शकता? शासकीय कामात अडथळा केला म्हणून तुम्ही गुन्हा नोंद करणार नाहीत का? कुणी जर त्या नोंदणीमध्ये जर ही करत असेल, अडथळा करत असेल.
आता आपल्या गावचा जी नकाशा आहे, नकाशाला गावठाण आणि महारवाडा अशी नकाशावर नोंद आहे.
त्याचा जागाच नाही साहेब इथं. वरी साडेपाच एकर लाख वर करून रान दिले ना वरलं. आमच्या आठशे उतारे आठशे उतारे साडेसहा
हा थांबा थांबा बोलू नका सर, बोलायले एक मिनिट.
त्या पद्धतीने आपण
रानवरी आठवार करून
तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो, थांबा.
महारवाडा आणि महारवाडा आणि गावठाण ही फक्त मोजून घेण्यासाठी आपण ही टीम बोलवलेली आहे आपण.
हा हम्म येस. हा मग महारवाडाच मेन्शन आहे इथं तुमच्या ह्याच्यावर गावठाणच्या रेकॉर्डवर, आणि तिथं कुण्या एक्स वाय झेड व्यक्तीचा ताबा आहे म्हणून त्याचा रेकॉर्ड आहे का? मग नसेल तर मग तुम्ही त्याच्यावर कारवाई करणार का कुणी अडथळा आणत असेल तर?
नाही नाही, पडताळणी करून घेऊन करूच ना आपण त्याची काळजी, चौकशी चौकशी करून करता येईल ना आपल्याला.
बरोबर आहे का मी काय म्हणतोय? समजा ही शासकीय मोजणी आहे ना सर, ही ठीक आहे,
हो, शासकीय मोजणी
शासकीय मोजणी
प्रायव्हेट तुमच्या काही वैयक्तिक कुणाची आहे का?
नाही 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 शासकीय मोजणी आहे.
नाही नाही, शासकीय मोजणी आहे.
शासकीय मोजणी आहे. मग शासकीय मोजणीमध्ये जर अडथळा आणत असेल, आता तुम्ही ग्रामसेवक सर आहे, तुमच्या रेकॉर्डवर किंवा कुणी जर तुमच्यावर आक्षेपार्ह जर ही केलं तर तुम्हाला कायदे तरतूद आहे, तुम्ही करणार का ह्यांच्यावर गुन्हा दाखल जे कुणी अडथळा करणार आहेत ते?
काय ना करणार ना, करणार आपण सगळं माहिती घेऊत आपण त्याची, आपण रेकॉर्ड उपलब्ध करून घेऊ, त्याची record उपलब्ध घेऊन ते पुढली कारवाई करूत आपण.
हा आणि ताबा S C S C S T चा जो ऍक्ट आहे एकोणीसशे एकोणनव्वदचा Atrocity act जो आहे त्याच्यामध्ये दलितांच्या जागेवर जर कुणी अतिक्रमण केलं असेल तर त्याच्यामध्ये तीन एक अ, चार कलम आहेत वेगवेगळे, त्याच्यानुसार काय होतंय, Atrocity act दाखल होते. तर मग असा ऍक्ट दाखल करण्यासाठी तुम्ही क- करणार का अशी ब- ही म्हणजे जे सत्य पडताळणी करून
सत्य पडताळणी करून घेऊन करूत ना आपण.
हा. तर या ठिकाणी आप आपण आलेलो आहोत. अ, अ, स्पष्ट इथं सांगितलं आहे, सर्वे सर्वे करणारे जे अ, कर्मचारी आहेत त्यांनी सांगितलंय की इथं गावठाण जमिनीवर किंवा जागेवर अ, महारवाडा हा अ, स्पष्ट असताना किंवा नकाशामध्ये स्पष्ट असताना अ, असताना अ, इथं काय केलंय, कुणीतरी येऊन काय केलंय, अ, ताबा घेतलेला आहे. आणि सर काय म्हणतायत इथं मोजणी करणारे किंवा ताबा असेल तर आम्हाला काय करता येत नाही, अ, मोजणी करता येत नाही. आणि इथं ग्रामसेवक सर आहेत ते काय म्हणतायत की इथं कुणाचा ताबा नाही. मग माझ्या अ, ह्या सर्व, सर्व जनतेचं म्हणणं असं आहे की आमचं आम्हाला वंचित ठेवण्याचं षडयंत्र आहे, आमची ही जागा हडपण्याचं ष- षडयंत्र आहे, शोषण करण्याचं षडयंत्र आहे, अन्याय करण्याचं षडयंत्र आहे. हे षडयंत्र हाणून पाडण्याचं काम हे ग्रामसेवक सर आणि सर अ, आपले मोजणी अधिकारी बोबडे सर करतील का, हाच प्रश्न या सर्व गावकऱ्यामध्ये आणि या वंचित बांधवामध्ये निर्माण झालेला आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.